Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे आणि सातारा जिल्ह्यातील अनेक मंदिरातील मूर्ती, मुखवटे आदी वस्तूंच्या चोरी प्रकरणी तिघा आरोपींना बारामती तालुक्यातील सुपे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसरे आणि पोलिसांनी पाठलाग करून पकडलाय. याबाबत सुपे पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सुपे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दंडवाडी गावात पोलीस कर्मचारी सचिन दरेकर आणि सागर वाघमोडे हे रात्रीची गस्त करत होते. यावेळी त्यांना नंबर प्लेटला चिखल लावलेली अल्टो कार दिसली. पोलीस जवळ जाताच कार वेगानं गाडी निघून गेली. जवळील मंदिरापासून दोघेजण अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. या घटनेची माहिती सुपे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसरे यांना देण्यात आली. श्री नवसरे आणि पोलिसांनी तातडीने अल्टो कारचा पाठलाग केला. सातारा जिल्ह्यातील लोणंद येथे ही कार पकडण्यात आली. ओमकार शशिकांत साळुंके राहणार आनंदपूर, तालुका वाई, तुषार अनिल पवार राहणार दत्तनगर, सांगवी रोड, तालुका खंडाळा, सौरभ दत्तात्रय पाटणे राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या तिघांना सुपे पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्यांकडून पंधरा घंटा, एक पानेश्वर देवाची मूर्ती, दोन मुकुट समई आदी वस्तू हस्तगत केल्या असून सुपा, भोर, वेल्हा, सातारा, वाठार, हडपसर या ठिकाणी चोरी केल्याचं उघडकीस आलं असून पुणे आणि सातारा जिल्ह्यातील अनेक मंदिरातील चोऱ्या उघडकीस येण्याची शक्यता सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसरे यांनी सांगितलंय. पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपअधीक्षक सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुमार नवसरे, पोलीस उपनिरीक्षक कुलदीप संकपाल, पोलीस कर्मचारी जिनेश कोळी, रुपेश साळुंके, राहुल भाग्यवंत, संदीप लोंढे, विशाल गजरे, अनिल दडाने, अभिजित एकशिंगे, स्वप्नील अहिवळे, सागर वाघमोडे, सचिन दरेकर आदींनी ही कारवाई केली.
देवळातील देव चोरीला जाणं, मंदिरातील घंटा चोरीला जाणं हा भाविकाच्या श्रद्धेचा विषय आहे, संवेदनशील विषय आहे. या अनुषंगाने सुपा, पुणे ग्रामीण तसेच सातारा जिल्हा, त्यासोबतच भोर, वेल्हा, वठार आणि हडपसर पोलीस स्टेशन या परिसरामध्ये वेगवेगळ्या मंदिरामध्ये देवाची मूर्ती असेल, घंटा असेल याच्या चोरी झालेल्या होत्या. त्या अनुषंगानं जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख सर यांच्या निर्देशाने सुपा पोलीस ठाणे हे चोरांचा शोध घेत होते. त्या दरम्यान दिनांक सोळा नऊ चोवीस रोजी रात्रीच्या वेळी श्री सपोनी नवसरे, सुपा पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व त्यांच्यासोबतचे अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल सचिन दरेकर व सागर अशोक हे रात्रगस्त करत असताना त्यांना एक संशयास्पद वाहन दिसून आलं, ज्याची नंबर प्लेट ही चिखलाने झाकलेली होती.
त्या वाहनात जवळ गेले असता ती वाहन जोराने त्यांनी पळवायला चालू केलं. जवळपास पस्तीस किलोमीटरचा पाठलाग करून सदरची आल्टो गाडी ही पोलीस स्टेशनच्या या सर्व अधिकारी अंमलदार यांनी ताब्यात घेतली. त्यातील चोरांना तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता एकूण लहान मोठ्या पंधरा घंटा, पानेश्वर देवाची मूर्ती एक, मुकुट देवाचे जे असतात ते दोन, मूषक मूर्ती एक, दोन समई, पंचारती एक, एक अल्टो कार, एक दुचाकी आणि तीन मोबाईल असा एकूण दस्तऐवज त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने सुपा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल, दोन गुन्हे दाखल होते, त्याचे उघड झालेले आहेत. भोर पोलीस स्टेशनमधील एक गुन्हा उघड होत आहे. वेल्हा पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघड होत आहे. सातारा ग्रामीण पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघड होत आहे. वाठार पोलीस स्टेशन सातारा जिल्हा येथील दोन गुन्हे उघड होत आहेत आणि हडपसर पोलीस स्टेशनचा एक चोरीचा गुन्हा या ठिकाणी उघड होत आहे. या अनुषंगाने एल सी बी ची जी टीम आहे त्याचे A P I Kuldeep Sankpal व त्यांची जी टीम आहे जिग्नेश कोळी, फौजदार कारंडे, रुपेश साळुंके, राहुल भाग्यवंत, संदीप लोंढे, विशाल गजरे, अनिल दनाने, अभिजित एकशिंगे, स्वप्नील ऐवळे, विनोद पवार, सचिन दरेकर, सागर वाघमोडे, संतोष जावीर, तुषार जैनक, महादेव साळुंके, किसन तावडे, ऋषिकेश वीर, होम शिवतारे हे आता पुढील जे तपास आहे, पुढील जे आणखी रिकव्हरी आहे ते S D P O Sudarshan Rathod यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करत आहेत. सदरची धडाकेबाज कामगिरी केल्यामुळं या पोलीस स्टेशनचं आम्ही अभिनंदन करतो. सर्व अंमलदारांचं आम्ही कौतुक करतो. धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.